36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दर्यापूर मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे युवा उमेदवार अंकुश वाकपांजर यांच्या प्रचार सभेला प्रकाश आंबेडकर यांनी तमाम नागरिकांना संबोधित करताना सांगितलंय, SC, ST, OBC यांचे आरक्षण धोक्यात आहे. काही दिवसातच NRC लागू होणार आहे. इथल्या मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधामध्ये जो कोणी बोलेल त्याला 7 वर्षांची सजा होऊन तो कायदा लागू झाला पाहिजे आणि तो कायदा वंचित बहुजन आघाडी केल्याशिवाय राहणार नाही. इथल्या मौलवींना आंबेडकरांनी विचारले, तुम्हाला दंगल पाहिजे की दंगल थांबवायची? हे दंगल थांबवण्याचं काम फक्त वंचित बहुजन आघाडीच करणार आहे, म्हणून अंकुश वाकपांजर यांना निवडून देण्याची काळाची गरज आहे.
तो मार्ग काही आहे की नुपूर शर्मा नावाच्या महिलेवरती ज्यावेळेस कोर्टामध्ये लोक गेले, सुप्रीम कोर्टाकडून, त्यावेळेस कोर्टाने सांगितलं, आम्ही आमचे हात बांधलेले आहेत, आम्ही काहीच करू शकत नाही, कारण का कायदाच नाही. आणि मग त्यावेळेस महाराष्ट्र विधानसभेमध्ये कपिल पाटील नावाचे असणारे जे आमदार होते की ज्यांना निवडून आणलं होतं वंचित बहुजन आघाडीने, त्याच्यामार्फत मोहम्मद पैगंबराच्या विरोधात किंवा इथल्या कुठल्याही देवदेवतांच्या विरोधात जो कोणी बोलेल त्याला 7 वर्षाची सजा झाली पाहिजे, हा कायदा सरकारने केला पाहिजे म्हणून असं एक बिल त्या ठिकाणी मांडलं. मी मुसलमानांना आवाहन करतो, तुम्ही काँग्रेसचं राजवट बघितलं, आजही तुम्हाला काँग्रेसबद्दल प्रेम आहे, त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही, पण NRC आता लागू होतंय, काँग्रेस तुमच्या बरोबर आहे का? तर नाही. जे मॉब लिंचिंग झालं त्यावेळेस काँग्रेस तुमच्या बरोबर होती का? तर नाही. टिपू सुलतानचा प्रश्न उपस्थित राहिला त्यावेळेस तुमच्या बरोबर असणारे या ठिकाणी काँग्रेस होती का? तर नाही. औरंगजेबाचा प्रश्न उपस्थित राहिला त्यावेळेस काँग्रेस म्हटले, ये हमारा सवाल नहीं, वो मुसलमानों का. काँग्रेस तुमच्या बाजूने होती. उभं कोण राहिलं तर वंचित बहुजन आघाडी उभी. औरंगाबादला जे औरंगजेबची असणारी मजर आहे, औरंगाबादला जी औरंगजेबची मजर आहे त्याच्यावरती चादर चढवली आणि चादर चढवून सांगितलं, आम्ही चादर चढवली, खुलेआम चढवली, टीव्हीवाल्यांना बोलवलं, दाखवलं आणि तुमच्यात दम असेल तर आमच्यावरती केसेस करून दाखवा. आणि दंगलीचं वातावरण जे महाराष्ट्रातलं होतं ते थांबलं. जे दंगलीतलं महाराष्ट्राचं वातावरण होतं ते पूर्णपणे थांबलं. मी आता मुस्लिम समाजाला विचारू इच्छितो, इथल्या मौलवींना विचारू इच्छितो, इथल्या उलेमांना विचारू शकतो, इथल्या काझींना विचारतोय, तुम्हाला दंगल पाहिजे की दंगल थांबली? मोहम्मद पैगंबराबद्दल जे वाईट बोलल्या जाते ते थांबवले गेलं पाहिजे की नाही? मोहम्मद पैगंबराच्या बद्दलच्या असताना करून जी दंगल खोल केल्या जाते ती तुम्हाला थांबवायची आहे की न थांबवायची? आणि ती जर थांबवायची असेल तर हा कायदा वंचित बहुजन आघाडीशिवाय दुसरा कोणीच करू शकत नाही, हे लक्षात घ्या. इथे कोणीच करू शकणार नाही. आणि म्हणून मुस्लिम बांधवांना माझं असणारं आव्हान आहे, दर दिवशी आपण अल्लाचं नाव घेतात, दर दिवशी आपण नमाज पढतो, वाईट वाटतं. अनेक मुस्लिम समूहातल्या लोकांचं बघितलं, रक्त खोडले, सर कुछ भी कर दो, बताओ तुम खाली बस क्या करना. त्यांचा राग अनावर झालेला असतो, समजू शकतो आपण, कारण त्यांच्या धर्मातल्या प्रेषितावरती कोणीतरी टीका केली. मी आज त्याच मुस्लिम समाजाला सांगतो, माझ्याबद्दल बरंच सोशल मीडियावरती लिहिल्या जाते सध्या, आमच्या मौलवीला शिव्या दिल्या, आमच्या काझीला शिव्या दिल्या, अमुख्याला शिव्या दिल्या. पण जे लिहायचं काँग्रेसचे जे भडवे आहेत ते लिहिणारे ते लिहितील, त्याच्याबद्दल मला काही फरक नाही पडत. का त्यांना आता असणारा कुठेतरी जड वाटायला लागलंय की हा मुस्लिम समाज वंचितकडे चालला की काय, आणि उद्या गेला तर आपलं काय होणार.
मी नेहमी म्हणत असतो की माझी सगळी भाषण यूट्यूबवरती आहे, ज्याला कोणाला ऐकायचे त्यांनी ऐका. आजही मी असं आपल्याला सांगतो की 32 जागा अशा आहेत की जिथे एकनाथ शिंदेचा उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला उद्धव सेनेचा असणारा उमेदवार आणि तिसरा उमेदवार हा फक्त वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार. एकनाथ शिंदे बीजेपी बरोबर आहे म्हणून त्यांची भूमिका, बीजेपीची जी भूमिका आहे ती भूमिका मुसलमानाच्या संदर्भात, उद्धव ठाकरेंची भूमिका काय? तर आजही जाहीरपणे सांगतात की माझ्या शिवसैनिकांनी असताना बाबरी मस्जिद शहीद केली, त्याच्याबद्दल मला असणारा अभिमान. मी मुसलमानांना विचारतो, लोकसभेमध्ये तुम्ही असताना मतदान दिलं मान्य ना, संविधानाचा इश्यू होता म्हणून तुम्ही मतदान दिलं, पण आता काही नाही, आता काहीच नाही. मग असताना ज्यांचा आपण नमाज पडतो, ज्यांना असताना नमाजीमध्ये आठवण करतो, त्यांच्याकडे आपण दुवा मागतो, अशा असणाऱ्या मोहम्मद पैगंबराच्या संदर्भातलं उद्याचं बिल येणार असेल आणि वंचित बहुजन आघाडी येणार असेल तर वंचित बहुजन
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.